राजकारणातले कच्चा लिंबू आहेत असं संजय राजाराम आता सकाळी म्हटलं जो स्वतः महाराष्ट्राच्या राजकारणाचा सडका आंबा आहे ज्याला भरलेल्या आंब्या पेटीमध्ये ठेवला तर पूर्ण पूर्ण पेटी नासून जाईल अशा सडक्या आंब्याने आदरणीय देवेंद्र फडणवीसजीना अशा पद्धतीची उपमा देणं हे खरं म्हटलं तर त्याला स्वतःला लाज वाटलं पाहिजे आदरणीय देवेंद्र फडणवीसजी हे राज्याचे पाच वर्ष सलग मुख्यमंत्री होते विरोधी पक्ष म्हणून तुझा मालक जेव्हा मुख्यमंत्री झाला तेव्हा एक दिवस पण त्यांना झोपायला दिला नाही विरोधी पक्ष नेता म्हणून आणि आता राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चौदा आणि ला भारतीय जनता पक्षाचे शंभर पेक्षाही जाद्या आमदार सातत्याने निवडून येत तुझ्या मालकाच्या नेतृत्वाखाली स्वतःच्या ताकदीवर सत्तर पेक्षाही आमदार कधी निवडून आणले आहेत का पण आमच्या देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली दोन वेळा शंभर पेक्षा जास्त आमदार निवडून आलेले आहेत अशा नेत्याला अशा पद्धतीची उपमा असाही सारखा अंबा देऊ शकतो आणि त्याचं नाव आहे संजय राजाराम राऊत अदानी बद्दलची यांची भूमिका मी संजय राजाराम राऊत उद्धव ठाकरे आणि त्यांच्या राहुल गांधींना सांगेन अन्य लोकांना सोडा समजवण्याचा सोडा पहिले आदरणीय पवार साहेबांना आदरणीच्या बद्दल थोडी भूमिका स्पष्ट करायला सांगा कारण का तुझ्या मालकाच्या तुझ्या मालकाच्या भूमिकेला फाट्यावर मारण्याचं काम या गेल्या आठवड्यात सातत्याने पवार साहेब करताय मुख्यमंत्री साहेबांकडे जाऊन आधी अदानींच्या लोकांबरोबर बसणं धारावीच्या पुनर्वसन प्रकल्पाबद्दल चर्चा करणं हे म्हणजे उद्धव ठाकरेला फाट्यावर मारण्याचं काम आदरणीय पवार साहेब कृतीतून करतायत यावर संजय राजाराम राऊतने आपला थोबा उघडाव हो। आज दिल्लीला आहे आधुनिक औरंगजेब आणि त्याचं कुटुंब मिया उद्धव ठाकरे आम्ही असं ऐकलंय जामा मस्जिदला जाऊन इमामची पण भेट कदाचित घेणार आहे तिथे आता कुर्ता घालून जातो की हिजाब घालून जातो हे आता काही काळात दिसेल आणि दिल्लीला जाऊन आपल्या नवीन मम्मी जी दहा जनपदला बसते राजकीय मम्मी आणि आपला नवीन बॉस गांधी राहुल गांधी समोर बोनस मागण्यासाठी कदाचित जात असेल दिवाळी अगोदरचा की तुमची एवढी टाटली बाळासाहेबांचे सगळे विचार बाजूला ठेवून आज काँग्रेस कडवट काँग्रेसशी बनण्याचं काम उद्धव ठाकरे केलेलं आहे त्यासाठी शबासकी देण्या कदाचित दिल्लीला बोलवलेलं आहे मालकाने सचिन वाजेबद्दल बोलत असताना ह्या संजय राजाराम राऊतनी त्याला चोर लफंगा काय काय म्हटलेला आहे मग उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा सभागृहामध्ये जेव्हा विरोधी पक्ष नेता म्हणून फडणवीस साहेबांनी त्याच्यावर आरोप केले मग उद्धव ठाकरेचं वक्तव्य ऑन रेकॉर्ड आहे उद्धव ठाकरेनी स्वतः म्हटलंय तो काही लादे नाही का त्याच्यावर कारवाई आम्ही करू मग संजय राजाराम राऊतनी त्याला चोर लफंगा म्हणायचं अनिल देशमुख आणि त्याच्यावर खोटे नाटे आरोप करायचे आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेनी त्याला मांडीवर घेऊन नाचायचं तो लादेन नाही का असं म्हणायचं म्हणजे हे ही जी यांची लफडी आहे यांच्या ही जी भांडणं आहे ती ह्या निमित्ताने बाहेर येत आहे आणि सचिन वाजे ला कोण कुठे कसं घेऊन फिरायचा काही स्विझर्लंडचे पण दौरे सचिन वाजेचे बरोबर झालेले होते त्याचे फ्लाईट तिकीट ची कॉपी मग एवढ्या वेळी दाखवायला लागेल स्वित्झर्लंड आणि बाहेरगावी कोणाचा पैसा ठेवण्यासाठी सचिन वाजे कोणाच्या बरोबर गेलेला याची कधीतरी माहिती महाराष्ट्राच्या समोर आली पाहिजे आणि आदरणीय देवेंद्र फडणवीस करण्या अगोदर संजय राजाराव राऊतला पहिले आदित्य ठाकरेची नार्को टेस्ट करून घेण्याची हिंमत दाखव दिल्यान आणि सुशांत सिंग राजपूतच्या केस मध्ये आदित्य ठाकरेची नार्को टेस्ट झाली पाहिजे अशी मागणी मी या निमित्ताने करतो सत्यभर आलं पाहिजे जेणेकरून सचिन वाजेला हाताशी धरून पुरावे कसे नष्ट करण्यात आले तिला तिचा खून आणि सुशांतच्या खून मध्ये सचिन वाजेची काय भूमिका होती या सगळ्याची माहिती आदित्य ठाकरेची नार्कोटेस्ट केल्यानंतर निश्चितपणे तरी बाहेर येईल असं मी इथे कळवतो असे मी इथे जाहीर मागणी करतो लव जिहाद यानी लैंड जिहाद के बारे में आज संजय राजाराम राउत का कहना है कि सभी धर्मों के लोग लव जिहाद करते हैं तो मैं संजय राउत को आह्वान करूंगा कि उन्होंने लव जिहाद की लव जिहाद का एक केस की एक केस जहां हिंदू ने किसी भी मुस्लिम धर्म को जबरदस्ती से अपने धर्म बदलने के लिए जबरदस्ती की उसका खून किया उसके ऊपर अत्याचार किया ऐसी एक केस संजय राजाराम राउत जी बताने चाहिए हंड्रेड परसेंट जो लव जिहाद के केसेस होते हैं वो इन मुस्लिम जिहादियों के माध्यम से हिंदुओं की जनसंख्या कम करने के लिए इस्तेमाल किया जाता है इसलिए संजय राजाराम राउत ने इस तरह हिंदू धर्म के लोगों को हिंदू समाज के लोगों की बदनामी रोक देनी चाहिए ऐसे स्पष्ट में यहां कहना चाहता हूं धन्यवाद लखनऊ से प्रमुख है संजय राउत मग संजय राजाराम राव हे उद्धव ठाकरेंच्या हिजरांची टोळी आहे का टोळीचे सदस्य आहेत का मध्ये का जे काही संजय राजाराम राऊतनी सांगितलं ना ताई माई अक्का तुमचा पक्ष छक्का ते थोडं चुकलंय संजय राऊतनी सांगितलं पाहिजे ताई माई अक्का माझा पक्षप्रमुख छक्का हे त्यांना जास्त लागू धारावी पुनर्विकास बाबत शिवसेना मुंबईची लूट होऊ देणार नाही असं लूट होऊन देणार नाही पण लूट मुंबईला कोण नाही आणि भारतीय जनता पक्ष आणि आणि शिंदे साहेबांची शिवसेना आमची महायुती म्हणून मुंबईचा विकासच करण्यासाठी एकत्र झालेला आहोत लुटणारे हे मातोश्रीच्या तिसऱ्या माळावर राहतात ज्यांनी त्या मुंबईच्या लुटणाऱ्या लुटलेल्या पैशातून मातोश्री दोन बांधलेली आहेत म्हणून लुटलेल्या लोकांना आता आम्ही मुंबईतून हद्दपार करण्यासाठी आम्ही तिथे एकत्र आलेलो आहे आणि खरं म्हटलं तर आधामीवर राग आहे की स्वतःसाठी चंदा जमा करायचा आहे हे पहिलं उत्तर उद्धव ठाकरेंनी दिलं पाहिजे धारावी प्रकल्पाच्या प्रकल संदर्भात आमचं सरकार आलं तर आम्ही धारावीचं टेंडर रद्द करू असं देखील संजय राऊत पहिलं तर सरकार येणार नाही हे सरकार येणं सरकार पाडणं हे आता जुनं टेपर झालेला झालेलं आहे हे आम्ही आता दो, दोन अडीच वर्षापासून हेच ऐकतो ह्या टेपर कॉर्डर येणाऱ्या ऑक्टोबर मध्ये परत एकदा महायुतीचं सरकार येत आहे आणि धारावी प्रकल्प आमच्या नेतृत्वाखाली आमच्या सरकारच्या माध्यमातून धारावीकरांचा विकास आणि त्यांना विश्वासात घेऊन धारावी प्रकल्प आम्ही पूर्ण करणार आहोत हे तुम्ही वाक्य आणि हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि ऑक्टोबरला परत एकदा दाखवा राज ठाकरे यांचं राजकारण मॅच फिक्सिंग वर सुरू असत संजय राऊत आणि संजय राजाराम राऊत आणि उद्धव ठाकरेच राजकारण हे कशावर फिक्सिंग वर कुठल्या फिक्सिंग वर चालत हे डब्बा बेटिंग वाले लोक आहेत जे डब्बा ट्रेडिंग करतात आणि बेटिंग लावतात ना त्याच्यातले हे उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊत आहेत त्यांनी ते दुसऱ्यांवर मॅच फिक्सिंगचे आरोप करू नये फिक्सिंग मुळे आज मातोश्री आणि ह्याची घर चालत आहेत आणि म्हणून दुसऱ्यांवर मॅथ फिक्सिंग करू मॅथ फिक्स आरोप करू नये राजसाहेब खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी काम करतायत ह्याच्यासारखे उद्धव ठाकरे सारखे मॅथ फिक्सिंग करून स्वतःच्या आत्मा विकत नाही आहेत सर वफ बोर्डाच्या कायद्यात केंद्र सरकार सुधारणा करण्याची शक्यता आहे आणि केंद्र सरकार वफ बोर्डाच्या कायद्यात सुधारणा केल्यानंतर विधेयक संसदेत मांडण्याची शक्यता आहे मी कालही सांगितलं वफ बोर्डचा कायदा हा फक्त आपल्या भारत देशामध्ये आहे हा पाकिस्तानमध्ये पण नाही अफगाणिस्तानमध्ये पण नाही कुठल्याही इस्लाम राष्ट्रामध्ये तुम्हाला वफ बोर्डचा कायदा मिळणार नाही फक्त आपल्या भारतामध्येच हा कायदा आहे आणि या बोर्ड मध्ये शंभर टक्के मुसलमान अधिकारी आहेत म्हणून आज जी भूमिका आमच्या एनडीए आणि मोदी साहेबांच्या खाल्या असलेल्या केंद्र सरकारने घेतलेली आहे त्याच्यामुळे असंख्य हिंदूंची जमीन ही त्यांना परत मिळण्याच्या मार्गावर आहे आणि भविष्यामध्ये हिंदूंची जमीन लुटण्याचा जो कार्यक्रम वक्फच्या नावाने जो सुरू आहे तो, तो, तो कायमस्वरूपी बंद करण्याचं काम हे आमचं मोदी सरकार करणार आहे भविष्यामध्ये वफ बोर्ड मध्ये जिथे आज एक पण हिंदू दिसत नाही वफ बोर्डची कमिटी बनवत असताना त्याच्यामध्ये निम्मे सदस्य पन्नास टक्के सदस्य हे हिंदू असावेत अशी अपेक्षा सकल हिंदू समाजाची आहे जी आम्ही केंद्र सरकारपर्यंत पोहोचवणार आहोत असंसदीय शब्द वापरत संजय राऊत यांनी असं म्हटलंय की अनिल देशमुख यांनी नार्कोटेस्ट ची तयारी दाखवली आहे देवेंद्र फडणवीस देखील नार्कोटेस्ट ची तयारी दाखवतील का मी तेच बोलतोय ना आदित्य ठाकरे अगर गांडूची अवलंबत नसेल तर त्यांनी करावी नार्कोटेस्ट ची तयारी अनिल देशमुखने कुठेही नार्कोटेस्ट ची तयारी दाखवलेली नाही मला एक तरी त्यांचा पत्रकार परिषद दाखवा पण अगर दुसऱ्या गांडूची अवलंड नाही तर तुमचा आदर नसेल तर त्यांनी सिद्ध करावं राज ठाकरे असं म्हणाले की लाडका भाऊ लाडकी बहीण यापेक्षा लाडका मतदार अशी योजना करा त्यामुळे पण सूचना अतिशय योग्य आहे आणि त्यांच्या सूचने अनुसारच लाडका बहीण लाडका भाऊ हे लाडका मतदारांसाठीच आहे कारण का लाडका भाऊ आणि लाडकी बहीण हे आमचे लाडके मतदार असल्यामुळे त्यांची सूचना आम्ही मान, अगोदरच मान्य केली आहे आणि म्हणूनच आम्ही ती योजना बाहेर आणलेली आहे तर राजसाहेब असे पण म्हणाले की महाराष्ट्रात आरक्षणाची गरजच नाही त्याबद्दल राजसाहेबांनी कुठल्या दृष्टिकोनातून ते वक्तव्य केलं आहे हे त्यांना ते चांगलं योग्य पद्धती त्यांचं वक्तव्य पाहिलेलं नाही आहे म्हणून एवढ्या मोठ्या नेत्यावर बोलणं उचित नाही पहिल्यांदाच भाजपचा अयोध्येचा उमेदवार बोलला चारशे फार झाला तर आम्ही संविधान बदलणार मग पहिल्यांदा नेरेटिव कोणी दिला असं राज ठाकरे मी ते पत्रकार त्यांची पत्रकार परिषद बघितलं नसल्यामुळे मी त्याच्यावर वक्तव्य करू नये